नमस्कार आज या ठिकाणी दानय माळे आप, फिरोजबाई व निकम मॅडम यांचा प्रचाराचा नगरपालिका अधिवेशन प्रचाराचा शुभारंभ करत बारा आहे आपण सर्वजणांना माहीत आहे फिरोजबाई किंवा निकमबाईला ओळख करून त्यांची आता गरज नाही कित्येक वर्ष त्यांचा सर्व सर्व सामान्य माणसात सर्व लोकांचा दररोज बाहेर माहितीचं निकम मिळायचं म्हणजे सर्वांना माहीत झालं पूर्वी कसं असायचं की अचानकपणे कुणीतरी ह्यांना नगरचे व्हायचं नाही बाबाराजांनी जी निवड केली आपल्या सातारा नगरपालिकेमध्ये ते सर्वांनी अगोदर कामं केले ह्याच्यानंतरसुद्धा ते येणाऱ्या काम, काम करतात आणि त्यांनी अगोदर सांगितलं की जेव्हा नुसतं नगरसेवक हो नको आहे त्याच्यानंतरसुद्धा लोकांनी मिक्स करणारा आपल्या वॉर्डमध्ये कामं केलं जाणारा आपला नगरसेवक आहे असे दोन्ही आपल्याला आपल्याला मिळेल आणि आपल्याला अमोल अंमलबजावते सर्वांना परिचित असणाऱ्या सर्वांना मिळत आहेत आपण सर्वांनी मिळून बाबाराजांचं मान्य उदय महाराजांचा हात प्रकट करण्यासाठी सर्वांनी या दोघांना बहुमताने निवडून द्यावं अशी मी जाण्यामाळ्याच्या त्यांज्ञी प्रार्थना करतो आणि थांबतो आज या ठिकाणी सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रभात क्रमांक सतरा या आपल्या असणाऱ्या उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आणि सातारा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी असणारे आपले उमेदवार ज्या भारतीय जनता पक्षाच्या आधिपत्याखाली आपले असणारे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या या पॅनलच्या अनुषंगानं आज आपल्या प्रभाग क्रमांक सतराच्या उमेदवारांचा आपले प्रभाग क्रमांक सतराचे उमेदवार आपल्या असणाऱ्या सर्वांना परिचित असणारे आपलं धिरोजभाई पठाण आणि दुसऱ्या आपल्या असणाऱ्या पूनमताई निकम आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणारे आपले सातारा शहरामधून लोक लोकनियुक्त असे प्रथमच आपली निवडणूक होत आहे ते आपले असणारे अमोलजी मोहिते या आपल्या असणाऱ्या उमेदवारांचा प्रचाराचा आई जानामेळाच्या कृपेनं आपण आज आपण शुभारंभ केलेला आहे माझी सर्वांना विनंती आहे की आपण ज्यावेळेस खडोलीतून संभाजीनगर आणि विलासपूर विभक्त करत असताना आपण ज्या पद्धतीनं या ग्रामपंचायती स्थापन करण्यासाठी आपण जो लढा उभा केला आणि त्या लढ्यातून संभाजीनगर आणि विलासपूर ह्या दोन ग्रामपंचायती स्थापन झाल्या आणि त्या ग्रामपंचायती स्थापन झाल्यानंतर त्या ग्रामपंचायतीमध्ये आपले असणारे सर्वांचे लाडके नेते शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि उदयनराजे भोसले या दोन दोन्ही नेत्यांनी आपल्याला स्वतंत्र ग्रामपंचायती करून दिल्या आणि त्यानंतर आपला कारभार चालू झाला आणि तो कारभार चालू झाल्यानंतर आपले असणारे फिरोजभाई सारखे जरी ग्रामपंचायतीमध्ये सभागृहामध्ये जरी नसले तरी त्यांनी आपल्या असणाऱ्या साठी जो काय कामाच्या माध्यमातून जो आपला ठसा उमटवलेला आहे असणाऱ्या कामाच्या बळावरती आपल्याला सगळ्यांना मी विनंती करतो की आपल्या असणारे फिरोजबाई असतील आपल्या असणाऱ्या लेडीज उमेदवार पूनमताई निकम असतील आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या असणारे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अमोलजी मोहिते असतील या सर्वांना आपल्याला बहुमतानं गमळ या चिन्हावरती निवडून द्यायचं आहे एवढंच मी सांगतो आणि सगळ्यांना आपण इथं आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्याला एक सर्वसाधारण उद्या माघार घेण्याची मुदत आहे की माघार घेतल्यानंतर आपले असणारे उमेदवार की ज्यांनी जे आपले उमेदवारी आपले उमेदवारी अर्ज जाहीर करून उद्या जे कुणी माघारी घेणार आहेत त्या माघार घेत असताना उद्याचा शेवटचा दिवस आहे त्यांनाही माझी विनंती आहे की आपल्या दोन्ही राजांचे हात बळगत करण्यासाठी आपल्यालाही विनंती करतो की आपण हिरोजभाई आणि पुरण निकमना आपण पाठिंबा द्यावा आणि आपले असणारे अर्ज त्या दोघांसाठी माघार घ्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो आणि आपणाला कालावधी एक सर्वसाधारण दहा दिवसाचा कालावधी आहे आपण जे काय आपलं शेड्यूल दिलेलं असेल त्या प्रमाणे आपण सकाळी साडेआठ ते नऊ वाजल्यापासून आपल्या असणाऱ्या प्रभागामध्ये जे काय प्रचार फेरी असेल आपली प्रचार सभा असेल त्या सभांच्या माध्यमातून आपले असणारे सगळ्यांना माझी एक विनंती राहील याच्यामध्ये ज्येष्ठ असतील माता भगिनी असतील तरुण मंडळी असतील या सर्वांनी मिळून आपल्या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतानं निवडून द्यायचं आहे याच प्रसंगी या या आपण सर्वजण आलात त्याबद्दल सगळ्यांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्राने त्या विभागामध्ये ज्यांचं गेले पाच सहा वर्षापासून अत्यंत चांगलं असं काम सुरू आहे ते आपल्या सर्वांचे मित्र हिरेशभाई पठाण आणि निकम वहिनी या दोघांच्या प्रचारात काम करण्याचा सुरू आहे खरंतर ही निवडणूक म्हटलं तर मग ते औचक राहिली आहे कारण ज्या पद्धतीनं उमेदवारांचं सिलेक्शन बाबांनी केलेलं आहे हिरेशभाई साहेब की उमेदवार सातत्यानं गेले पाच सहा वर्ष त्या विभागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि जो खर्चातून मग अशा गाडी असेल किंवा इतर सामाजिक लोक सातत्यानं निवडणूक लोक असो किंवा नसो सामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचणं हा त्यांचा स्थायी आहे आणि बाबाराजेंच्या बरोबर राहून या विभागामध्ये विकासाचे गंगाजीने आणली आहे आता नुकतंच मिळत असताना आमच्या कॉलेजला ना घरासमोर घरासमोरला सुद्धा काम सुरू आहे कोट्यवधीची कामं या सरोजबाईंच्या माध्यमातून आणि बाबाराजांच्या माध्यमातून या विभागामध्ये होत राहतील आता थिरोजबा स्वतः उमेदवार आहेत इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ते नगरपालिकेमध्ये जाणारच आहे सभागृहामध्ये पहिली पण जाणार आहे त्या दोघांच्या माध्यमातून या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं होतील अशी अपेक्षा मी बाळगतो आपल्या सर्वांना विनंती करतो त्या दोघांच्या पाठीमागं आपण उभं राहायचं आहे येणारे काही दिवस असतील आपण माता वर्गिनी असतील तरुण मित्र असतील सर्वांनी फिरोजबाईंचा प्रचार बरोबर करायचा ही विनंती करतो जमलेले सर्व माझ्या माता भगिनी सर्व ज्येष्ठ सर्व युवक सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आपण प्रचाराची सुरुवात आज करतोय जाण्यामाळ्याच्या आशीर्वादानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने आणि सगळ्या इथं जमलेल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही दोघं उनमताई आणि मी सुरुवात केली आज नारळ पडला उद्यापासून आपण कामाला लागायचं आहे पण तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे अधिकृत उमेदवार भाजप पक्षाचे आम्ही दोघंच आहे हे सगळ्यांना नोंद करावी आम्ही दोघंच भाजप पक्षांना दोन्ही छत्रपती उदयनराजे भोसले छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचं दोघांचं आमच्या आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना का तिकीट देऊन या विलासपूर गोळीबारचा विकास करायसाठी आम्हाला उभं केलं आहे आम्ही दोघंवी सांगतो मी सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो आणि जनाईमाळ्याच्या साक्षीनं सांगतो आम्ही दोघंवी पैसे कामायला नगरपालिकेत जाणार नाही लोकांच्या वि विकासासाठी आणि लोकांना गरीब लोकांना मदत करायसाठी आणि आपल्या वार्डातल्या समस्या सोडवायसाठी आम्ही नगरपालिकेत जाणार आहेत तुमच्या आशीर्वादानं जाणार आहेत आम्हाला एवढंच सांगायचं आहे जे काय लोकांची कामं असतात जे काय माझ्या माता भगिनींची कामं असतात ज्येष्ठांची युवकांची बारीक बारीक मी समस्या असतात मी दोघं आम्ही शंभर टक्के सोडू दोन्ही महाराजांना आमचा विश्वास ठेवला आणि तुम्ही सगळे ज्येष्ठ सर्व युवकांना माझ्या मागं एवढी मागं भगिनी हळी उभी केली मी फक्त नावाना फिरोजपाठाने मी अजून बी सांगतो मी पातीलच आहे माझ्यात काय बदल होणार नाही मी नगरसेवक झालो की माझ्या डोक्याला शिंग येणार नाहीत मी आया असा आहे लोक आज माझ्याबद्दल पोस्ट करतात चांगली गोष्ट आहे मित्रांनो अजून चांगली गोष्ट करा तेवढी लोक मी लोकांच्यातला माणूस आहे जनतेतला माणूस आहे मी सर्वसामान्यातला माणूस आहे त्यामुळे माझ्यावर टीका करताना व्यवस्थित करा चांगली करा आणि भरपूर करा मला कुणालाही वाईट बोलायचं नाही आज सकाळपासनं माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासनं लोकं माझ्यावर टीका करायला चालू झाली पण ज्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा मित्रांनो अजून टीका करा जितक्या तुम्ही टीका करेल तेवढी माझी सगळ्या समोर बसलेली समोर उभं राहिलेली सगळी जनता ही माझ्यावर ताकदीनं उभं राहील एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि मी शब्द देतो माझ्याकडून कुठल्याही धर्माच्या कुठल्याही जातीच्या कुठल्याही पंथाच्या कुठल्याही माझ्याकडनं चुकणार नाही मी कुठल्याही चुक वागणार नाही माझ्याकडनं कुठल्याही जातीचं मी कुठल्याही मी एका जातीचं बोलत नाही माझ्याकडनं चुकणार नाही तुम्ही वारंवार मला एकाच गोष्टी ठोकताय मित्रांनो मी माणसातला माणूस आहे मी, मी सर्वसामान्यातला माणूस आहे त्यामुळे विचार करून ठोका मला ठोकताय चांगली गोष्ट आहे फेसबुकला ठोकता व्हॉट्सअपला ठोकता सगळीकडे ठोकता ठोका तुमचं काम आहे पण मी जनतेतला माणूस आहे मी यांच्या सगळ्यांसाठी काम करत राहणार पुन्हा एकदा सांगतो मी भावनेची शपथ घेऊन शकतो माझ्याकडनं कुठली कुठलीही गोष्ट मी जी घडलं तर तुमची चप्पल आणि माझं डोका असं एवढं सगळं त्यामुळं मला सारखं सारखं विरोधकांना काय बोलायचं नाही आहे मला काम करायचं आहे मी कमळचिन्ह उभं आहे माझ्यावर साताऱ्यातले चांगले नगराध्यक्ष म्हणून अमोल मोहित्यांचं नाव दिलं दोन्ही महाराजांचं खरोखर कौतुक करायला पाहिजे सातारचा विकास हा व्हायला पाहिजे म्हणून अमोल मोहित्यांचं नाव दिलं यंग आहेत लोकांचं काम करणार आहेत अनुभवी आहेत तिसरी तिसरी चौथी दरम्यान आमोल मोहित्यांची चांगल्या पद्धतीने अमोल मोहिते काम करतात आणि माझा माझ्याकडे काय नसताना मित्र आमोण मोहिते त्यामुळे आमोल मोहित्यांना संभाजी महाराजांची जयंती असू दे शिवाजी महाराजांची जयंती असू दे तेव्हापासून मी ओळखतो चांगला माणूस आपल्याला नगराध्यक्ष म्हणून दोन्ही महाराजांनी दिलाय मनोमिलन शंभर टक्के आहे मनोमिलनात जे काय मनोमिलनाच्या वेगळे फोटो लावतात ते मनोमिलन नाहीये दोन्ही महाराज माझ्या बरोबर आहेत उदयन महाराजांनी मी मला तिकीट दिलंय आणि शिवेंद्र महाराजांनी मी मला तिकीट दिले मी सगळ्यांना नोंद करून ठेवा उदयन महाराजांनी मी मला तिकीट दिले ही चिन्ह कमळ चिन्ह जोनी महाराजांचे चिन्ह आहे आणि हे सगळ्याची आहे जुनी युती आणि कमळ हे एकत्र आहे सगळ्यांना माहीत असू दे कुणीतरी फोटो लावतोय कुणीतरी फोटो लावतो महाराजांचा पण मीच अधिकृत उमेदवार आहे उनमताई अधिकृत उमेदवार आहे उनमताईचे मग तू सांगतो इतके वर्ष काम करते चांगलं काम करल तिच्यावर माझे रुपालिताही काम करत होती बाकीच्या महिला काम करत होत्या अजून काम करणार आम्ही एकत्र राहून काम करू माझ्याकडे पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून सांगतो माझ्याकडं कुठलीही गोष्ट चुकणार नाही मला तुम्हाला का वारंवार सांगायला लागते की मला त्रास व्हायला हो लागला आहे काही गोष्टीचा त्रास होतो पण मी कुठलीही गोष्ट माझ्या विलासपूर गोळीबारच्या हितासाठी माणसांच्याच हिताची मी देवाच्या कृपेनं तुमच्या आशीर्वादानं नगरपालिकेत आम्ही दोघं सांगतो एक रुपये कमाव जाणार नाही ना नगरपालिकेत पैसे कमवायचा माझा उद्देश नाही लोकां लोकांच्या हितासाठी लोकांच्या मदतीसाठी चाललो आहे मला एवढंच सांगायचं दुसरं उद्या आपल्याला अमोल पदयात्रा दिली गोळीबारमध्ये आपली पाच वाजता पदयात्रा आहे सगळ्यांना त्या पदयात्रा यात्रेला उपस्थित राहावं अमोल मोहिते नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आहेत आपल्या इथं पहिल्यांदा येतात सगळ्यांना कळकळीची विनंती आहे गोळीबारच्या ऑफिसला उद्या पाच वाजता चालू करू आणि विलास पूर्ण संपू त्यानंतर बाबांची आपल्याला जशी वेळ मिळेल तसं आपल्याला काम करायचं आहे पण हात जोडून सांगतो सगळ्यांना सा उनमताईचे बी हात जोडून सांगतो आम्ही दोघं तुमच्याकडं कुठल्याही गोष्टीला मत मागायला येऊ आलो नाही चुकलो तर आम्हाला दोघांना क्षमा करावं पण मी चुकणार नाही तिच्या वतीनं मी सांगतो माझ्या वतीनं मी सांगतो सगळ्या गोष्टीला विलासपूरच्या बारक्याच्या बारक्या मुलांना आणि ज्येष्ठापर्यंत मी शपथ खाऊन सांगतो आजूबाजू चुकणार नाही मी लोकांच्या हिताचं काम करणार आहे त्यामुळे आमचं चिन्ह आहे आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा कोण म्हणतंय निवडून आला कोण म्हणतंय काय झालं काही निवडून आलो नाही ज्या दिवशी सर्टिफिकेट हातात घेईन ज्या दिवशी निवडून आलो हे लक्षात ठेवा सगळ्यांना भ्रमण राहायचं नसतं राजकारणात माझ्या नेत्याची शिकवण आहे राजकारणात शायनिंग करायची नसती हवेत राहायचं नसतं ज्या दिवशी सर्टिफिकेट हातात घेईन त्या दिवशी निर्णि म्हणाल नाहीतर तुम्ही म्हणाल आपल्यासमोर कोण आहे काय कुणाचा विचार करू नका आपल्याला ताकदीनं इलेक्शन लढायचं आहे आपण गाफील राहता कामा नाही एवढेच सगळ्यांना विनंती करतो सगळी बहुमतानं आला बहुसंख्येनं आला आनंदराव मोठे काका सगळे ज्येष्ठ तिथं सगळे मान्यवर जे खरोखर आहेत कोण पंचायत समिती सदस्य आहे कोण जिल्हा परिषद सदस्य आहे कोण मार्केट कमिटी सदस्य सगळ्याच आपल्याला तर मी मागच सांगितलंय ह्या इंद्रानगरमध्ये मी शपथ खाऊन सांगितली कायम मी आपांचा कार्यकर्ता म्हणून राहील आणि आपांच्या पायात राहीन मी एवढंच सांगतो आणि माझ्याकडनं कुठली गोष्ट चुकणार नाही मला तुम्ही सगळी जर आला मनापासून तुमचे आभार मानतो आणि माझं दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र वाराकडे ये गट मार काका बाबा थांब एक गट मार पाहिजे हा काढला हे E isso...